नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये अपूर्णांकाचा लहान मोठेपणा शिकणार आहोत. कोणता अपूर्णांक लहान, कोणता अपूर्णांक मोठा हे आपण अभ्यासणार आहोत. पहा, या ठिकाणी मी एक अपूर्णांक घेतो 4 पैकी 2, म्हणजेच 2 अंश छेद 4, आणि दुसरा अपूर्णांक घेतो 1 अंश छेद 4, म्हणजेच 4 पैकी 2, 4 पैकी 1. आता या दोघांपैकी कोणता अपूर्णांक मोठा हे आपल्याला अभ्यासायचं आहे. पहा, हा आहे 2 अंश छेद 4, हा आहे 1 अंश छेद 4. वरच्या भागाला आपण म्हणतो अंश आणि खालच्या भागाला आपण म्हणतो छेद. वरच्या भागाला आपण म्हणतो अंश आणि खालच्या भागाला आपण म्हणतो छेद. अंश आणि छेद. तर हा अपूर्णांक मोठा की हा अपूर्णांक मोठा हे आपल्याला अभ्यासायचं आहे. आता काय करतो मी, एक आकृती काढतो आयताची आणि त्या आयताच्या आकृतीचे मी 4 समान भाग करतो आणि त्याच्याच खाली बरोबर सारख्या आकाराची दुसरी आयताची आकृती काढतो आणि तिचे पण मी 4 भाग काढतो. बरोबर आहे की नाही? या आकृतीचे मी 4 समान भाग केलेत, या आकृतीचे देखील मी 4 समान भाग केलेत. आता हा जो पहिला अपूर्णांक आहे तो आहे 2 अंश छेद 4, म्हणजेच काय, या 4 पैकी 2 भाग रंगवायचे आहेत. ही पहिली आकृती आहे आणि दुसरी आकृती आहे 1 अंश छेद 4. मग या आकृतीचे 4 पैकी एकच भाग रंगवायचा आहे. मग पहा, या ठिकाणी हे मोठे आहे की हे मोठे आहे, लगेच या आकृतीद्वारे आपल्याला समजत आहे. म्हणजे या ठिकाणी 2 अंश छेद 4 हा अपूर्णांक मोठा आहे. या आकृतीद्वारे आपल्याला समजते. व्यवस्थित समजून घ्या, काही अवघड नाही. पहा, 4 पैकी 2 भाग काढले, 4 पैकी 1 भाग काढला तर हा अपूर्णांक आपला मोठा दिसतोय. म्हणजे 2 अंश छेद 4 हा किंवा हा अपूर्णांक मोठा आहे. समजलं सर्वांना? किंवा दुसरं उदाहरण जरी घेतलं आपण वर्तुळाचं, पहा 4 भागांपैकी 2 भाग रंगवलेत आणि दुसऱ्या उदाहरणामध्ये 4 पैकी फक्त एकच भाग रंगवलाय. 4 पैकी 2 भाग रंगवलेत, 4 पैकी 1 भाग रंगवलाय. मग कोणता अपूर्णांक मोठा वाटतोय तुम्हाला? तर हा अपूर्णांक मोठा वाटतोय, म्हणजेच 2 अंश छेद 4 हा अपूर्णांक मोठा आहे. व्यवस्थित समजून घ्या आणि या प्रकारचे दुसरे उदाहरण तुम्ही सोडवण्याचा सराव करा.